आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी, भरलेल्या कारल्याची भाजी, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने. ही अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी आहे. तर ही रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला तर रेसिपी बनवायला घेऊया. इथे मी अर्धा किलो कारले घेतलेत. मी असे कारले घेतलेत छोटे, तुम्ही कुठलेही कारले घेऊ शकता. आता कारले खाण्याचे फायदे अनेक आहेत आपल्या शरीरासाठी. ज्याला कारले म्हणूनही ओळखले जाते, त्याच्या समृद्ध पौष्टिकतेमुळे आणि औषधी गुणधर्मामुळे अनेक आरोग्य फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास, पचन सुधारण्यास, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास आणि त्वचेच्या आरोग्यास प्रोत्साहन देण्यासाठी ओळखले जाते. तर हे अर्धा किलो कारले आहेत आणि मी आता या कारल्याला असे मधून कट करून घेणार आहे. मी याच्या बिया पण नाही काढणार आहे, त्याचे देठ पण नाही काढणार आहे. मी कारल्याचा कुठलाही भाग वेस्ट करणार नाही आहे. तुम्हाला जर बिया काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता, देठ पण काढायचे असतील तर काढू शकता. आणि आपल्याला आठवड्यात एकदा नाही तर दोनदा तरी ही भाजी खाल्लीच पाहिजे. तर मी असे कारले सर्व मधून कापून घेणार आहे आणि कारले मी कापायच्या आधी धुवून घेतलेत. तर मी सर्व कापून घेतलेत. आता याला काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं उकडून घ्यायचं आहे. तर उकडून घेण्यासाठी मी ते एक कुकर घेतलं आहे. कुकरमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे. पहिले थोडंच मीठ टाकायचं आहे, कारण नंतर मसाल्यामध्ये पण आपल्याला मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकली अर्धा चम्मच आणि अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. अर्धा ग्लासून कमी पाणी टाकलं आहे. आता याला मिक्स करून याच्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. आता इथे याच्यासाठी लागणारा मसाला, इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतले, भाजून घेतले आणि एक वाटी शेंगदाणे घेतले, ते पण भाजून घेतलेत आणि लसूण घेतला आहे. मी लसणाला पण सोललं नाही आहे, पण धुवून घेतलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सोलून घ्या. आणि थोडंसं मीठ टाकलं. आता मीठ आपण इथं कारले उकडताना पण टाकलं होतं ना, म्हणून नंतर अंदाजा घेऊनच थोडं मीठ टाकायचं आहे. आणि मी हा सर्व मसाला वाटून घेतला आहे आणि इथे कुकरच्या 3 शिट्ट्या केल्या आहेत. बघू शकताय कारले शिजले आहेत. थोडेच वाफाळून घ्यायचे ते, 2 किंवा 3 शिट्ट्यामध्ये वाफाळून जातात. आता इथे कारले बाजूला करून घ्यायचेत आपल्याला, थोडे थंड करून घ्यायचेत. आता मी सर्व या कुकरातून कारले काढून या बाउलमध्ये घेत आहे. आणि ही अशा पद्धतीने कारल्याची भाजी करणार ना तुम्ही तर अजिबात कडू होणार नाही. ज्याला कारले आवडत नाही ते पण मागून मागून खातील असे बनवलं तर. आता इथे ना हा मसाला मी ताटात काढून घेत आहे. आणि असा मसाला तुम्ही 8 दिवसासाठी पण स्टोअर करून ठेवू शकताय आणि कुठल्याही भाजीत टाकू शकता.
आता आपल्याला हा मसाला ना या कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता एकदा परत मी हा मसाला मिक्स करून घेते. आता याच्यात वरतून काहीही टाकायची गरज नाही, कारण आपण हे वाटायच्या आधीच सर्व टाकून घेतलं होतं याच्यात. तुम्ही याच्यापेक्षा थोडा बारीक पण वाटू शकताय मसाला, पण मी असाच आबडधोबडच वाटून घेतला आहे, म्हणजे जास्त आबडधोबड पण नाही आहे, पण असंच वाटून घ्यायचं आहे. असं मी एक एक करून सर्व कारल्यामध्ये हा मसाला दाबून दाबून भरून घेत आहे. कारल्याची भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला आपल्या शरीराला भरपूर फायदे होतात. याच्याने वजन पण नियंत्रणात राहते, हृदय पण आपलं चांगलं राहतं. तर अशाच प्रकारे मी सर्व कारले भरून घेणार आहे. सहसा कारलं कडू असतं, कडू असल्यामुळे कारल्याची भाजी सहसा जास्त कुणाला आवडत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच ट्राय करा, नक्कीच ज्याला नाही आवडणार ते पण खातील. आणि आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा तर कारलं खायलाच पाहिजे. तर आता मी सर्व कारले भरून घेतलेत. आता इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि या कढईमध्ये मी पहिले खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतले होते. त्याच कढईमध्ये मी आता तेल टाकून घेतले. इथे 1.5 पळी मी तेल टाकले. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि मसाल्याचं प्रमाण पण कमी जास्त करू शकता. तर सर्व कारले मी इथे तेलामध्ये टाकून घेतलेत आणि टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला याला शिजू द्यायचे ताट ठेवून. आणि 2-3 मिनटं झाल्यानंतर मी ताट काढले. बघू शकता आता एक साईड छान खालची बाजू याची तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता आपल्याला एक एक करून सर्व पलटी करून घ्यायचे आहेत. आता मी एक एक करून पलटी करून घेतलेत. आणि ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशा पण सोबत खाऊ शकते. आणि ही भाजी तुम्ही प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकते. 3-4 दिवस आरामशीर ही छान राहते. आता हा राहिलेला मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला.
मी सर्व मसाला टाकून घेतला आहे राहिलेला. आता परत मिक्स करायचं आहे. आणि जे आपण उकडायला ठेवलं होतं ना कारले, तेव्हा ते पाणी टाकलं होतं आणि ते थोडंसं पाणी उरलं होतं ना, आता ते पाणी याच्यात टाकायचं आहे. आता ते पाणी याच्यात टाकायचं की नाही ते तुमच्यावर आहे, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता किंवा नाही पण टाकू शकते. पण जर तुम्हाला कुठे प्रवासात बनवून घेऊन जायची असेल अशी भाजी तर त्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे ते. आता 2-3 मिनटं मी परत वाफेवर शिजून घेतलं आहे. बघू शकता किती छान दिसत आहे आणि खायला पण तेवढंच छान लागतं हे आणि वास पण मस्त येत आहे. तरी रेसिपी माझी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.